नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान महाराष्ट्राच्या राजकारणात पडद्यामागे जोरदार घडामोडी घडत आहेत. विशेष म्हणजे मुंबईत महायुतीत सर्वात मोठी राजकीय खेळी होताना दिसणार आहे. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना लोकसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठा झटका दिला आहे. कारण काही दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे यांचे अतिशय जवळचे सहकारी मानले जाणारे नेते रवींद्र वायकर यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. उद्धव ठाकरेंसाठी ही मोठी राजकीय हानी होती. विशेष म्हणजे एकनाथ शिंदे यानंतर आता पुन्हा मोठी राजकीय रणनीती आखत आहेत. एकनाथ शिंदे उत्तर मुंबई पश्चिम मतदारसंघातून उद्धव ठाकरे यांचे एकेकाळचे निकटवर्ती असलेले रवींद्र वायकर यांनाच उमेदवारी देण्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर आली होती. दरम्यान उत्तर पश्चिम लोकसभेची जागा महाविकास आघाडी ठाकरे गटाला सुटली आहे. इथे ठाकरे गटाचे उमेदवार अमोल कीर्तीकर निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या विरोधात आता उद्धव ठाकरे यांचे एकेकाळचे अत्यंत विश्वासू सहकारी रवींद्र वायकर हे निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत, अशी माहिती देखील समोर आली आहे. दरम्यान उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघासाठी भाजपकडून ज्येष्ठ सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्या नावाची चाचपणी केली जात आहे. या मतदारसंघात सध्या पूनम महाजन या खासदार आहेत. पूनम यांच्याऐवजी उज्ज्वल निकम यांच्या नावाची चाचपणी केली जात आहे. तर दक्षिण मुंबईतून मिलिंद देवरा यांचं नाव सर्वेत सर्वात पुढे असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे ही जागा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे जाण्याची शक्यता आहे. शिंदे गटाकडून मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघासाठी रवींद्र वायकर यांच्या नावाची चाचपणी केली जात आहे. रवींद्र वायकर आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीमध्ये चर्चा झाल्याची देखील माहिती समोर आली आहे. एवढंच नाही तर उज्ज्वल निकम हे प्रसिद्ध सहकारी वकील आहेत. त्यांनी सव्वीस अकरा हल्ल्याची केस लढवली होती. त्यांनी कोर्टात युक्तिवाद केल्यामुळे दहशतवादी कसाबला फाशीची शिक्षा झाली. त्यामुळे उज्ज्वल निकम यांच्या रूपाने मोठा चेहरा भाजपकडून उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात उमेदवार म्हणून देण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. या मतदारसंघातील सध्याचे खासदार पूनम महाजन या दिवंगत ज्येष्ठ नेते प्रमोद महाजन यांच्या कन्या आहेत. त्यांना गेल्या निवडणुकीत लोकसभेचं तिकीट देण्यात आलं होतं, पण त्यांचा मतदारसंघात जनसंपर्क कमी होत असल्याची चर्चा होती. त्यानंतर आता उज्ज्वल निकम यांचं नाव चर्चेत येत आहे. दरम्यान दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात काँग्रेसमधून शिवसेना शिंदे गटात सहभागी झालेले नेते मिलिंद देवरा यांचं नाव समोर येत आहे. या मतदारसंघासाठी आधी भाजप नेते तथा विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचं नाव चर्चेत येत होतं. त्यानंतर आता मिलिंद देवरा यांचं नाव चर्चेत आलं आहे. मिलिंद देवरा यांचं नाव सर्वेतून समोर आल्याची चर्चा आहे. त्यामुळे आता भाजप शिंदे गटासाठी ही जागा खरंच सोडणार का, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.